निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Nana Patole काँग्रेसचा नेता काय म्हणतात? ते म्हणतात आंदोलनाची धग पेटलीच पाहिजे. काँग्रेसची खासदार प्रणिती शिंदे काय म्हणते? ती म्हणते बदलापुरात आंदोलकांनी आग लावायला पाहिजे. काँग्रेसचा प्रवक्ता काय म्हणतोय? तो म्हणतोय मराठी माणसाने बलात्कार केला. अरे बोलताना याची जीभ कशी झडली नाही? काँग्रेसने मराठी माणसाबद्दल त्यांच्या मनात जो आकस आहे ना, तो दाखवून द्यायचं काम त्या ठिकाणी केलंय. पवार साहेबांची पंधरा दिवसापूर्वीची स्टेटमेंट आहे. काय म्हणले? महाराष्ट्राचा मणिपूर होऊ शकतो. हे ठरवलंय का सगळं? एक म्हणतो आंदोलनाची धग पेटली पाहिजे, सगळे महाविकास आघाडीवाले. एक नेता म्हणतोय आंदोलनाची धग पेटली पाहिजे राज्यामध्ये. दुसरा म्हणतो, दुसऱ्या ताई आहेत त्या काय म्हणतात, बदलापुरात आंदोलकांनी आग लावायला पाहिजे होती. देशाचे मोठे नेते, राज्याचे मोठे नेते पवार साहेब म्हणतात महाराष्ट्राचा मणिपूर होऊ शकतो, आणि काँग्रेसचा प्रवक्ता म्हणतो की बलात्कार हा मराठी माणसाने केला. हे सगळं कसलं द्योतक आहे? आणि बारामतीच्या मोठ्या ताई, मला तर मला तर काय बोलावं कळत नाही हो. अहो माझी सुरक्षा काढून घ्या, पण त्या मुलींना द्या, त्या महिलांना द्या. ओ ताई, ओ ताई, महिला आणि मुलींच्या सुरक्षेसाठी असलेल्या निर्भयाच्या गाड्या विसरला का तुम्ही? तुमचं सरकार होतं महाविकास आघाडीचं, तेव्हा या बारामतीच्या मोठ्या ताई महिला मुलींच्या सुरक्षेसाठी असलेल्या निर्भया गाड्या स्वतःच्या सुरक्षेच्या ताफ्यामध्ये घेऊन चालल्या होत्या, तेव्हा का नाही म्हणल्या की माझी सुरक्षा काढून घ्या?
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.